तो चालला तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. मेघात अडकलेली किरणे हा सूर्य सोडवित होता. आज माझा लाडका बाप्पा निरोप घेत होता. नरपती गजपती शक्ती गणराया, सामर्थ्यवंत वरदवंत जाणता राजा, रक्तरुद्रप्रिय सर्वोत्मन राजा, या भूमंडळाचा ठाई धर्मरक्षी राजा. कित्येक दृष्ट संहारिला तू कल्याण राजा, विघ्न विनाशक विश्वमुखी हे विघ्न राजा, शस्त्रधारी रक्षणकारी तू गजराजा.
निरोप द्यावा dusherecha Raja, निरोप द्यावा dusherecha Raja.